मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फार काळ टिकणार नाही. विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीलाच निर्भळ यश मिळेल असा विश्वास ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत रविवारी दुपारी 1 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, प्राध्यापक राहुल बोळकोटे, शक्ती कटकधोंड, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू आदींची उपस्थिती होती. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक तथा सल्लागार गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान गणेशोत्सव आणि ईद ए मिलादनिमित्त त्यांनी तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीबाबत घेतलेल्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. दक्षिण विधानसभा शिवसेनेला, मध्य माकपला तर उत्तर राष्ट्रवादीला जाईल आणि महेश कोठे हे उत्तरचे आमचे उमेदवार राहतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार हे दूरदृष्टी असलेले नेते असून त्यांना सोलापूरचा बारामती आणि पुण्याप्रमाणेच विकास करायचा आहे असंही ते म्हणाले.
सोलापूर शहराचा जो पार्ट आहे, आमची आघाडी आहे. आम्ही काँग्रेस, शिवसेना आणि आमची राष्ट्रवादी, आणखीन बाकी आमचे छोटे गट जे आहेत ते सगळं आमची युती आहे. मात्र माझं जे वैयक्तिक गणित आहे ते मी स्पष्ट सांगितलं की एक सीट जाईल शिवसेनेकडे दक्षिणला, एक जाईल मध्यमध्ये आडम मास्तरांच्याकडे आणि एक जाईल राष्ट्रवादीकडे महेश कोठेंना ते. आणि आमच्याकडे ठरलेलं आहे महेश कोठे हे उत्तरमध्ये थांबणार आहेत. त्यामुळं आणि लढायचं कशी कशी लढणार ते आपला आपला तो कार्यकर्ता ठरवेल, त्यांच्या त्यांच्या पक्षाचे लोक ठरवतील. मात्र आम्हा लोकांचं जे काम आहे निर्मळपणे तिन्ही पक्षाच्या त्या लोकांना आपण मदत करणं आणि निर्मळपणे आणण्याचा प्रयत्न करणे आमचं काम आहे. ते आता शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आणि ते दूरदृष्टीचे नेते आहेत आणि त्यांना सोलापूर शहरातली पूर्ण पूर्ण जाणकारी आहे आणि जाणकारी तसेच त्यांना सोलापूर शहरातला छोटाचा छोटा काय कुठं राहतो, काय राहतो ती माहिती आजही ते विचारतात. आणि त्यामुळे आता त्यांना सोलापूर महानगरपालिकेचं स्वप्न त्यांना डेफिनेटली पडलेलं आहे, कारण की ते याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन काम करतात. आणि मला असं वाटतं की येणारी महापालिका पण आम्ही अगदी जोमाने लढू, त्यावेळेला आघाडीकडून लढू, आघाडीकडून लढू आणि त्यावेळेला आणखी सोलापूर शहराचं जेवढं काही डेव्हलप करता येईल तेवढं करू. आणि काही शरद पवार साहेबांनी पुणे शहर जसं वाढवलं आहे, बारामती जसं केली, तसे सोलापुरात करतील अशी मला खात्री आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फार काळ टिकणार नाही, ही योजना यशस्वी होणार नाही. राज्यात महाविकास आघाडीलाच लोकसभा निवडणुकीप्रमाणे निर्भेळ यश मिळेल असा विश्वासही ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी व्यक्त केला.
बऱ्याचशा लोकांना कल्पना आहे, आता ज्या लेडीज आहेत ना त्यांना माहिती आहे की कोणाचे आलं नाही ते नाराज होतात, ज्यांना मिळालं नाही ते खुश होतात. प्रश्न असा आहे की हे चालेल किती दिवस हे माहिती नाही. अडीच आता 2 महिन्यात तुमची विधानसभा आली आहे, मग हे होत असते, करतात ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केला त्यांनी. मग आता मला असं वाटतं की फार काही सक्सेस होईल नाही होणार, सक्सेस नाही होणार.
महाविकास आघाडी हे पुन्हा एकदा.
येस, आमची महाविकास आघाडी यावेळेला आपण बघितलं असेल पवार साहेबांच्याकडे एवढी इन्कमिंग जास्त झाली आहे. मी उगा तारीफ नाही करत पवार साहेबांची, तुम्ही प्रत्यक्षात बघा तिथे किती ठिकाणी एंट्री त्यांच्या होतात, किती लोक असे इंदापूर म्हणा, विदर्भ म्हणा, विदर्भात तर त्या ताईंनी वडिलाच्या विरोधात हे ठोकलं आहे. म्हणजे हे साधं काम नाही. किती विश्वास त्या शरद पवार साहेबावर किंवा आमच्या जयंत पाटीलवर आहे, पाटील साहेबावर आहे, इतका मोठा विश्वास त्यांनी ठेवला आहे. म्हणजे त्यांना खात्री की आपले बाबा हे काहीतरी होऊ शकतं, काहीतरी करू शकतो आपण, असं त्यांचं म्हणणं आहे.
याप्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, सचिव विक्रांत कालेकर, सहसचिव रविकांत बगले, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, महेश उंडाळे, सजावट प्रमुख मनोज जगताप, अशोक गुजरे आदींची उपस्थिती होती.